नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे शनिवार आणि नवन्याच्या स्कूलमध्ये ना रक्षाबंधन सेलिब्रेशन होतं, तर त्यांनी दोन राख्या मागितल्या होत्या. तर त्या इथे मी तिला देत आहे तिच्या बॅगमध्ये. आणि त्यांना छान असे ड्रेस म्हणजे कलरफुल ड्रेस घालून बोलवलं होतं. तर हा तिचा जो गरारा आहे तो मग तिला घातला. आणि हे आज घरी आहेत, यांना उद्या यांची कंपनी चालू आहे. तर आज हे नवन्याला सोडवायला चाललेत. तर ती ओढणी नीट बसली नव्हती म्हणून नवन्याने पुन्हा बॅग काढली. तिला मी व्यवस्थित करून देते आता. आणि तिला खरं तर ओढणी नव्हती द्यायची स्कूलमध्ये, पण मुलांचे हट्ट असतात. कारण ती स्कूलमध्ये ओढणी घेऊन गेली की ओढणीशीच खेळत बसणार म्हणून नव्हती द्यायची. पण मुलांच्या हट्टापुढे कधी कधी हे करावं लागतं. तर ते झाल्यानंतर तिच्या चपलेचं चाललं होतं की तिला कुठली घालू ते कळत नव्हतं. तर तिला तिची ही मोजडी घालायची होती. तर इथेही ह्या अशा मोजडी खूप मिळतात, पण ही मी ना गेल्या वर्षी आम्ही शिर्डीला गेलो होतो ना तिथून आणली. दोघींची अगदी सेम अशी आणलेली मी. मग आता बऱ्याचशा मला ना मोजड्या अशा सेम सेम भेटतात, तर मी अजून एक छान असा जोड घेणार आहे. नवन्याला स्कूलला पाठवलं की घरात बरीचशी कामं असतात, ती देखील मला करायची. हे आल्यावर मग आम्ही सोबत नाश्ता करणार आहोत.
तर इथे नाश्त्याला बनवली खिचडी. नाश्त्याला म्हणण्यापेक्षा नवन्याच्या टिफिनसाठी तिला खिचडी हवी होती ती. आणि दूध वगैरे तापवलंय, एक दूध झालं तापवून, हे दूध तापवायचंय. आणि माझा ना एक मिनिट मी दाखवते. आणि माझा असा अवतार, त्यामुळं मी कॅमेरा माझ्याकडे घेत नव्हते, पण म्हटलं एकदा दाखवावं की असं काही नाही की प्रत्येकजण रेडीच असतं. मी तर बऱ्याचशा वेळेस अशाच अवतारात तुम्ही पाहिलेली आहे मला. तर आता मी हे यायच्या आधी मी चहा बनवून ठेवते. आज हे घरी आहेत तर हे गेलेत तिला सोडवायला. मग आम्ही नाश्ता करू, चहा वगैरे पिऊ, आंघोळ वगैरे करू आणि मग मी आवरल्यावर तुम्हाला भेटते. तर हो, सकाळनंतर डिरेक्ट मी आत्ता घेतलंय शूट करायला. मी स्वयंपाक वगैरे केला, बाकी सगळं आवरलं. आता आमचे जेवणही झालेत आणि भांडे तसंच ठेवलं. म्हटलं पहिलं बाहेर जाऊन येऊयात. तर एक दोन काम आहेत, बघू किती होत आहेत काय होत आहेत. तसं तर मी सांगेलच आल्यावर काय काय काम होती, किती केली आणि किती राहिली ती. जेवण वगैरे केलेत आणि बाहेर ना पावसाचं वातावरण झालंय जरासं. इतक्या दिवस अक्षरशः ऊन पडत होतं. मी केसावरतीच बांधून घेतले कारण गरम होतंय फार म्हणून. आणि मी बाहेरचं दाखवते एकदा, बाहेर वातावरण ना आभाळ आलंय पूर्ण.
पूर्ण आभाळ आले बाहेर आणि आभाळही चांगलं अगदी काळं आले. तर रेनकोट वगैरे घेतलाय सोबत, म्हटलं जर पाऊस आला तर ते घालता येतील. कामं म्हणजे काय, तर मला ना देव्हाराची जागा चेंज करायची, त्यासाठी काही गोष्टी बघायच्यात. त्याचबरोबर जे बाप्पा आहेत ना आपले गणपती बाप्पा, तर ते देखील बुक करायचे. तर जसं की मी सांगितलं नंतर ना फार्मा मूर् घातले नवन्या आले ड्रेस चेंज करून. चला तर मी तिचं आवरून घेते आता पटकन. चप्पल कोणती घालायची तुला, चल घालून घे. कोणती घालायची?
Hello hello bye.
चला आमचं आवरले, आता आम्ही निघतोय. अहो आवरलं की नाही? हे अशी मस्ती चालू असते, गंदेपणा करते नेहमीच आहे बरं का तुमचं. निघायच्या टायमिंगला बसता आज जाऊन.
हाय हाय नमस्कार, तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे.
ते हाय हॅलो नमस्कार केव्हा चालू येत आहे का? मस्ती मस्ती. नवन्या तिकडे जाऊन थांब, तुला पावसात थांबायचं आहे ना तिकडे. हा, आणि सर्दी झाल्यावर तिला राहू देत, तुम्ही या.
ॲपल खाल्ल्यावर आपल्याला ना
काय नाही होत. ऍपल घेऊन घरी जायचं, खायचं आणि मग यायचं का भिजायला. चांगला वाढला पाऊस इकडं पुढं, तिथं नव्हतं.
Come again. Mommy and
सर्दी झाली ना मग कळणीला मज्जा वाटते सर्दी झाल्यावर.
छान आहेत ना?
हा हा हा.
केस पण कसे झाले रेनकोटने. किती पाऊस येत होता ग बाहेर?
बो बो बो.
नीट बोल ना.
बुलबुल लय येत होता.
हम्म. तर आम्ही जातानाच आम्हाला एवढा पाऊस यायला लागला. आम्ही रेनकोटवर मी पडले हो की नाही ग? कशी पडले ग?
मला एवढी भीती वाटली माझी मम्मी पडल्यावर.
मी आम्ही एका ठिकाणी गणपती बघायला गेलो, तिथून पायऱ्यावरनं पायच सटकला, चांगले दोन तीन पायऱ्या खाली पडले. हो ना.
हा.
आता आता तरी कुठे दुखतंय म्हणजे लागलंय ते कळत नाही, मग उद्या नक्कीच कळेल. तर आमचं जे सगळ्यात महत्वाचं काम होतं, गणपती बाप्पा बुक करायचे होते, ते केले. कसे आहेत ग गणपती बाप्पा आपले? हम्म?
छान छान, एवढे छान होते. मला ना गणपती बाप्पा खूप आवडले ते.
आवडले ना? तर नवन्याच्या आवडीचे गणपती बाप्पा आम्ही बुक केलेले आहेत. मला थोडे वेगळे घ्यायचे होते, म्हणजे मी दरवेळेस थोडे वेगळे घेत असते जेव्हा आम्ही तिकडे घरी बसवतो तेव्हा. आता तीन तीन वर्ष झाले असेल की मी तिकडेही जी गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती सिलेक्ट करून आणते आणि शाडूच्या मातीचीच आणते. तर यावर्षी पहिल्यांदा चाललंय इथे गणपती बसवायचा.
गणपतीला काय म्हणता?
कसल्या
साड्या गणपतीला
गणपती बाप्पा?
गणपती बाप्पा नाही म्हणत, काहीतरी म्हणत असतात.
मग अच्छा, प्रत्येक गणपती बाप्पा वेगळे असतात. दगडूशेठ, कसबा,
त्याला आहे ना, त्याला म्हणायचं बालगणेश.
नाही साध्या गणपतीला काय म्हणतात?
हो का?
हां, तर असं सगळं आहे. आणि जे अजून एक काम होतं जे मला देवारावरती लावायचं आहे, तर त्याचं ब्रॅकेट आणलंय आणि प्लायवूड आणायचं राहिलं हो ना.
हो.
तर संध्याकाळी बहुतेक येणार एक जण, बघू आता काय होतं, नाहीतर मग प्लायवूड घेऊन येऊ आणि कोणीतरी आणावं लागेल बसवायला. हो ना, हो ना, हो ना, हो ना.
कार्पेंटर.
कार्पेंटर आणावं लागेल एखादा पकडून. हो ना नने? नने लावा ना, ननेला येतं लावता आहे ना?
नाही, नवन्या.
पप्पा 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 पप्पा.
पप्पा लावणार म्हणते ते.
नवन्या फायर फायटर आहे ना.
हा, फायर फायटर. तिला सध्या फायर फायटरचं वेड लागलं हो ना. सगळीकडे फायर फायटर आहे ना. हे असं फायर फायटरचं आहे, ते फायर फायटरचं आहे.
तोंड कसं करते. चहा घेणार की कॉफी?
चहा.
तू चहा पिते का?
नाही, तुम्हाला विचारते.
मी पप्पाला विचारते.
बेटा, मी सकाळी चहा घेतलाय.
हा, कॉफी घ्यायची का?
हम्म.
हम्म, आज चहा प्लीज, चहा प्लीज प्लीज.
आणि हे बाहेर मस्त असा पाऊस चालू आहे. तर बाहेर असा मस्त पाऊस चालू आहे आणि मला फरमाईश आली ती म्हणजे भजी बनवायची. तर मला आता भजे आणि कॉफी बनवायची. तर मी पटपट तयारी करते, कारण असा पाऊस पडत असेल ना तर भजे खायची फार इच्छा होते. तर मग मस्त मस्त गरम गरम कांद्याचे भजी बनवते आणि कॉफी, नाहीतर पाऊस जाईल मी भजे बनवूस तोपर्यंत. तर इथे भजीसाठी कांदा चिरला. यांना असे बारीक कांदा चिरून भजी हवे होते, उभ्या कांद्याचे नको होते. याच्यात ओवा टाकलाय, कोथिंबीर आणि थोडासा कांदा लसूण मसाला, मीठ आणि धने जिरे पावडर यात टाकेल. मग बेसन पीठ मीठ टाकून छान असे याचे भजे करून घेते. याच्यात मिरची टाकणार नाही आहे, कारण नवन्या खाते तर मग ते तिला फार तोंडाखाली आले तर फार रडते मिरची. तर इथे मिरच्या कट करून ह्या नुसत्या तळून घ्यायच्यात. तर इथे झालेत मस्त असे भजे रेडी. इथे माझी जी फिल्टर कॉफी आहे तिचं डिकक्शन होतं आहे. ते कॉफीसाठी दूध ठेवलं आहे. हे आत्ताच नाही बनवणार आहे, पहिले हे खाऊन घेतो मस्तपैकी. रेडी झाली माझी फिल्टर कॉफी आणि आमचे जे भजे आहेत ते पूर्ण संपले आणि आता आम्ही कॉफी घेणार आहोत. पाऊस तर थांबला आणि वातावरण हे पूर्ण थंड झाले, पण खायची जी मजा, भजे आजचे खूप छान झाले होते, त्याच्यामुळं खूप जास्तीही केले होते तरीही ते सगळे संपले. आणि आता आम्ही मस्त अशी कॉफी पिणार आहोत. फिल्टर कॉफी ही खूप भारी लागते, तुम्ही जर कधी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करून पहा, खूप मस्त फ्लेवर लागतो तिचा. चला तर मग आम्ही कॉफी घेतो आणि आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.